पुढं.
अनवर शेठ नमस्कार.
नमस्कार नमस्कार. नोट घेतली हातात, आत्ता मार्केटात एंट्री झाली, फक्त 5 मिनिटं झाले.
नोट घेतली हातात. 5 मिनिटं झाले.
नोट घेतली, बोवणीच्या टायमाला नोट घेतली, वापस नाही, व्यवहारच करू, गिरायकाला वापस नाही.
हा, वापस नाही, व्यवहारच करू आपण, वापस नाही.
लवशिंग घेऊन आलेले आपल्या नावावर.
नावावर आले.
काय नाव तुमचं?
सौरभ साईनाथ गुळवे.
तुमचं? अरे सांगा, नाव सांगा ना, कुठले आपण?
नाव सांगा.
आम्ही सीताण्याचे.
हे सीताण्याचे, हे लवशिंग्याचे.
सीताण्याचे. हा,
तुम्ही या इकडे बाबा. हे रिंगणगावचे.
रिंगणगावचे का?
हा, या सरपंच साहेबचे.
हा,
कुठला आहे तुम्ही? हे सीताण्याचे.
सीताण्याचे.
सर्व भेटण्यासाठी, काही घेण्यासाठी आलेले, सर्वांना जिव्हाळा आहे.
हा, घेण्यासाठी आलेले. हा,
सर्वांचं अभिनंदन करतो.
अभिनंदन आहे,
सर्व शेतकरी बंधू, व्यापारी बंधूंचं अभिनंदन, मनापासून अभिनंदन आहे.
अभिनंदन आहे.
हा, या पुढे या. डेप्युटी आलेले, सरपंच आलेले आणि सर्व मान्य जनता पण आलेली आहे.
हा हा,
सर्वांचं प्रेम आहे आपल्यावर. आपल्या नावावर आल्यावर वापस नाही.
स्वागत आहे सर.
नाशिककर पण आलेले, अभिनंदन आहे सर्वांचं.
उमराण्याचे चेअरमन पण आहे.
उमराण्याचे चेअरमन आहे. काय नाव आपलं?
चेअरमन साहेब,
मोठा भाऊ देवरे.
मोठा भाऊ देवरे.
चेअरमन साहेब पण आलेले.
हा
सर्वांचं अभिनंदन आहे मनापासून.
हा
आपल्या नावावर आले, वापस नाही, आणि आपल्याला भेटण्यासाठी आले, त्यांचं सर्वांचं अभिनंदन आहे.
हा, बरोबर.
हार्दिक हार्दिक शुभेच्छा आहे सर्वांना.
स्वागत आहे सर्वांचं.
हा, आता पाहू या जोडीचा व्यवहार आहे.
हा, या जोडीचा व्यवहार आहे.
हा, लवसंख्यावाले जोडी मागत आहे.
हा हा, सहा सहा जाती वासर आहे.
6-7 दात वासर आहे. आपल्या नावावर आल्यावर वापस नाही, व्यवहार करणार 100%.
100%.
हा, वापस पाठवणार नाही. चला पुढे घ्या.
पाहू शकता मित्रांनो, जोडी एकच नंबर आहे.
काय सांगताय ते या जोडीचे?
या जोडीचे आता सांगायला 1,21,000 आहे. सांगायला व्यवहार गिरायकाने मागितल्यावर, ठेप्यावर मागितल्यावर वापस नाही.
हा हा.
किती रुपयाला मागू द्या, देणार 100%.
आणि घेणाऱ्यानं काय मागितलंय?
आता चालू आहे. आता त्यांचे 2 बैल आहे.
हा हा हा, बदलीवर आहे.
हा, बदलीवर आहे. आता करणार आहे आपण. आणता येते. फक्त 1-2 मिनिटाचा ब्रेक आलेला आहे. ब्रेक के बाद
बरोबर, म्हणजे जोडी आणताय वर.
हे बी 6-7 दात वासर आहे.
सहा सहा जाती वासर आहे.
हा, यांचे 1,01,000 सांगायचे.
हा, 1,01,000.
हा,
हा,
यांचे बी 1.5 सांगायचे.
1,05,000 सांगायचे.
हा, हे बी 4-4 दात वासर आहे.
हा, चार चार दात वासर आहे.
हे मोठे अवताचे बैल आहे.
आवताचे.
एक गावरान, एक खिलार.
गावरान खिल्लार.
हा, सांगायला आपण सांगतो 90,000, पण 2-5 हजार कमी जास्त होणार आहे.
हा, 90,000 रुपये. कमी जास्त करतो आपण.
हा, हे बी 6-6 दात वासर आहे.
सहा सहा दात वासर आहे.
हा, एक लाल सर आहे, एक निळ सर आहे.
हा,
अवताला गाड्याला चालू आहे.
चालू आहे.
सांगायला 85,000 आहे.
85,000.
गिरेक आल्यावर काही पण होणार.
काही पण होणार.
हा, हे बी 6-6 दात आहे.
सहा सहा दाती.
हा, सर्व कामाला चालू आहे. ओके, रजिस्टर आहे बिलकुल.
सर्व कामाला. हा, शिक्क्याचा माल आहे.
सर्व कामाला चालू आहे. यांचे 1,01,000 सांगायचे. गिरेक आल्यावर काही पण होणार.
1,01,000. काही पण होणार.
व्यवस्थित मागा, वापस नाही, नाही औषध नाही.
नाही औषध नाही. बरोबर.
हा, हे गावरान आहे, शेतकऱ्याच्या कामाचे, फक्त 61,000.
हे गावरान आहे, शेतकऱ्याच्या कामाचे, स्वस्तात मस्त जोडी. हा हा, कसं पण हाकला.
हा, स्वस्तात मस्त. आणि कसंही हाकला. हा, हा रेसिंगचा बी आहे.
हा,
रेसिंगचा पण आहे आणि आवताचा पण आहे.
हा, अवताचं पण आहे.
दोनच दात वासरू आहे.
दोनच दाते.
हा, याचे 61,000 सांगितले.
बघू शकता मित्रांनो, पूर्ण
61,000 रुपये.
हा, हे जोडी
मोठं माप आहे आणि फक्त
हा,
पूर्ण आवताला त्याला चालू आहे, सर्व कामाची बोली आहे.
सर्व कामाची बोली आहे. हा,
त्यांचे सांगितले 1,31,000.
1,31,000.
गिऱ्हाईक आल्यावर काय पण होणार.
काय पण होणार.
हे वासरू आहे 4-4 दात, 4 दात 6 दात.
हे चार चार दाते, चार दात सहा दाते.
हा, फक्त 71,000 जोडीची किंमत.
हा, 71,000 रुपये जोडीची किंमत आहे.
गिऱ्हाईक आल्यावर काय पण होणार, फिक्स रेट नाही.
बरोबर आहे. हा,
हा, देणार 2, 5, 10 हजार कमी जास्त आहे आपल्याकडं.
एकदम गरीब आहे ना?
एकाला बी वापस नाही, गरीब आहे.
एकाला मग हा गरीब आहे एकदम, एक शिक्का आहे.
हा, आता बघू या जोडीचा व्यवहार आहे.
हा,
हे आणले करा तिकडे मला.
पाहू शकता मित्रांनो, संपूर्ण जुपणीचा माल आहे. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एकच नंबर जोड आहे.
आणि हे बैल सगळं कामात चालू.
हा, गाडीला
हा,
त्यांना वरून 71,000 सांगितले. ती बैल जोडी त्यांची समोरची, हे समोरचे पाताळ बैल आहे.
समोरची का?
बोला दादा. हा सर, त्यांनी 30,000 केले.
30,000.
30,000 केलेले.
मागू द्या, कमी मागणारा घेतो, जो कमी मागतो तोच घेतो, काही हरकत नाही.
तोच घेतो.
बरं 65,000. बैल असे धरा जरा,
अरे बोल त्यांना व्यवस्थित. 4 दिवस वासरे दादा, 10 वर्ष धडा राहिले.
दात धरायचे बैलांचे असे ठेपा दिसायला पाहिजे. आपण युट्यूब मध्ये सौदा करून आलो, तुझी शेंडीच का चमकू राहिली नसती. ठेप्यावरच बोलतो. ए तिकडे घे ना जरा, या इकडे या, हा बा इकडे या बरं. चला बस, राहू दे असे बैल धर. बस बस बस, बहुनीचा टाइम आहे. आपल्या नावावर आल्यावर गिरेकला वापस नाही. मी तुम्हाला काही जास्त सांगितले नाही. 65,000. बरं, काय म्हणणं आहे तुमचं?
31,000 रुपये देऊ.
हा, 1000 रुपये वाढले ते.
31,000 वरून देऊ.
1000 रुपये वाढवले.
हा, मी 5,000 कमी केले, ते 1000 वाढले.
हा, 1000 वाढले.
अभिनंदन आहे, काही हरकत नाही. मागू द्या, कमी मागणारा घेतो.
कमी मागणार घेतो.
आता कसं काय बोलायचं तेच समजत नाही, पण जाऊ द्या. बरं 51,000 जाऊ द्या बहुनीच्या टायमाला.
ते बी तुम्ही दात पाहिले सगळं.
पाहिले पाहिले बैल चांगले तुमच्या तुमच्या बैलाला बी नाव ठेवत नाही.
हा ना मग.
चांगली वस्तू असली ते तेच घेतो आम्ही बी, खराब वस्तू घेत नाही.
हा, तेच ना मग.
हा हा, शेतकरीच्या कामाचे बैल असले तेच घेतो, नाही तर दुसरे बैल आम्ही बी घेत नाही.
आम्ही तुमच्या नावावर चाललोय इथं. हा ना, नाही ना, तेच.
असं आहे. हा बदलाय. वासरे बी 10 वर्ष मार्केटला येऊ नका ना, असं धरतो का ना. वासरे बी आहे ना, कुठे निकू बी ना, पट्टा का बुट्टा का काय, या एकच वासरू 60,000 रुपये मागा तुम्ही. मागितल्याबद्दल हरकत नाही. जो कमी मागतो तोच घेतो आणि मी कधीच वापस पाठवत नाही. टेप्यावर मला वापस नाही, नाही तर यायला औषध नाही.
नाही.
दादा हात सोडून द्या, विनंती करून हात सोडा. हा सरपंच साहेब कसे वासर मागू द्या. किती का आडे जरा जरा वासर रे. बस बस, राहू दे राहू दे, देणार आहे त्यांना.
रील चालते, डायरेक्ट चालते, कट करू नको.
सांगितलं ना आम्ही.
51.
ताप मारायला पाहिजे
नाही, थाप तर मारणार, देणार, वापस पाठवणार नाही.
ताप मारायला पाहिजे बुवा.
मी गिरायकाला शेतकरीला असा जवळ घेतो.
हा.
माझं हे कर्तव्य आहे. नाही घेतलं तरी खुश आणि घेतलं तरी खुश, असं काम आहे माझं.
नाही, बरोबर आहे ना. तुमच्या नावावर उगाच एवढं लांबून लोक येतात.
नावावर आल्यावर वापस नाही, नाराज नाही. ठेप्यावर बोला, वापस नाही. दादा हात सोडा तुम्ही.
ठेप्यावरच बोललो,
थोडं जवळ तुम्ही यायचं, थोडं मी यायचं, तेव्हा यावर होणार आहे.
ठेप्यावरच बोललो मी.
एका हाताने टाळी वाजत नाही.
नाही ना, बरोबर आहे. म्हणून तर डायरेक्ट दोन्ही हाताने वाजून दिलं ना मी.
बरं 51 नाही. बरं काय म्हणणं आहे तुमचं?
32,000 रुपये देऊ आम्ही.
नाही तसं नका बोला, बारीक बोलू नका. बारीक बोलल्याने व्यवहार होत नाही.
बारीक नाही, 32,000 रुपये देऊ बुवा असं.
बारीक बोलू नका. मी 5,000ने कमी होतोय तसं तुम्ही पण बोला ठेप्याने. हा, तुमची नोट काय पेढा म्हणून खात नाही. तुमची अपेक्षा आहे तिथपर्यंत मागा, योग्य ते मागा, देणार, वापस नाही.
हा, बरोबर आहे ना.
अबा वेटिंग मध्ये गिरेक उभे आहे मला. तुमचं गिरेक होता 3 जण वेटिंग मध्ये दुसऱ्या जोडींना. मला सर्वांना तोंड द्यायचं, सर्व व्यवहार करायचे, एकाला बी वापस पाठवायचं नाही.
हा, बरोबर आहे, बरोबर आहे. नाही
का बरं? सर्वांचा जिवाळा आहे. 50.
योग्य योग्य सांगा दोघं बी सेट.
बरं बोला बरं दादा. माझं असं आहे, तुमची नोट आहे तोपर्यंत दुसऱ्यांची नोट घेणार नाही. माझं ते पण आहे.
म्हणून तर आम्ही बी ठेप्यावर मागितलं ना.
या वासरांचा व्यवहार चालू आहे. त्यांनी 35 35 वरून केलेले, आपण 51 50 केलेले. व्यवहार एकदम जवळ आहे. फक्त त्यांना हे सांगायचंय, थोडं जवळ तुम्ही या, थोडं मी येणार, वापस नाही. आपल्या नावावर आल्यावर वापस.
वापस नाही.
वासरे बी आहे ना, नमूद वासर आहे ना. हा क्वालिटी आहे ना. माल लगाव माल मिलेगा.
नेमकंच बोललो मी. हा,
नेमकं मागितले असते तर थापच मारले ते. अनवर शेटला आवाज आहे. मोजून मोजून अनवर शेटचं असं काम
मारा 35,000 रुपये मारा थाप, चला
हा, आता बरोबर आहे.
आहे.
मारा 35,000 रुपये थाप मारा, चला आता मारा
मारा मारा मारा. 35, हा बरोबर आहे.
अनवर शेटचं काम
मारा
तुम्ही काहीच बोल नका.
असं आहे, मोजून 5 मिनिटात किंवा 10 मिनिटात व्यवहार करतो.
35,000 रुपये थाप मारा, मारा तुम्ही आता.
दादा 35 केलेले दादांनी, दादांनी 35
आमच्या साथ
35 केलेले.
केले, आपले 50. कमीत कमी 15,000चा फरक आहे. फरक काढून घेऊन सर्वांना काढून चुकलेला व्यवहार कुठे होणार आहे?
तुम्ही आत फरकच काढू नका आता, तुम्ही थाप मारा डायरेक्ट.
फरक नका काढू आणि मारा थाप तुम्ही,
थापच
ते म्हणतात थाप
ऐका
मारा तुम्ही.
मारा. दादा थाप मारायला गण तयार आहे, पण लई फरक आहे.
आमचं बी ऐका. मग बैला बी आमचं बैला पण चांगल्याच दिले ना तुम्हाला.
नाही नाही, काय अडचण नाही, द्या मारून.
बदल्यावर आम्ही काय डायरेक्ट स्पेशल नाही व्यवहार करत ना असं.
मी सांगितलं की तुम्हाला बैल खराब आहे असं?
तेच ना,
मी सांगत नाही बैल खराब आहे असं. हा
बरोबर ठेप्याने माहिती मारा थाप तुम्ही 35,000ला.
घे पुढे घ्या जरा थोडी. चला मंडळी या पुढं.
इकडे.
इकडे.
चार चार साधा वासरे राहिले असते ना, तुम्हाला बोललो असतो मी.
चला भाऊ.
नव्हे, 10 वर्ष मार्केटमध्ये येऊ नका ना.
बस. लई काय फरक, बैल बिल 35 केले ना आणखी.
हा, 35 चे बैल 35 70 मध्ये जोडी मिळणार आहे का? मागा तुम्ही, तसं काही नाही. कस काय मिळणार, कस काय मिळणार आहे?
70 मध्ये म्हणजे
हे मिळणार आहे का एक?
आपले बैल किती धरले तुम्ही असे?
अरे आता ते बाकीचं नाही बोलून फायदा आहे.
ते जाऊ द्या, ते काय जे असं ते असेल.
बैल अंगावर नाही ना तुमचे, बैल अंगावर नाही ना, वाळलेले बैल आहे ना, मग वाळलेले बैल आहे ना हो.
हो शेठ, 2 कमी 40 करा, जाऊ द्या. काय बोलून बसू नका, जाऊ द्या.
हा मागू द्या, काही हरकत नाही. 2 कमी 40 केलेले विकास
2 कमी 40.
सकाळी पाहून टायमाला करायचं, शेतकरी नाराज करायचं नाही.
दादांनी, व्यवहार करावा. बरं, 2 कमी 50,
नाही हो, 50 आणि 45ला घेत नाही शेठ ते,
2 कमी 50 नाही. या पुढे या, असं पुढे या ना तुम्ही.
50 45ला घेत नाही ते.
अरे या ना 2 मिनिटं, याला काय हरकत नाही ना. सर्वांचं म्हणणं आहे आपण कोणाला हा असं या, घ्या हातावर हात घ्या, घ्या हातावर का हात घ्या, उजवा.
या हो, हा ना हो, हा या हो शेठ, शेठ द्या 41,000 रुपयाला करा यावर.
45
हो नाही नाही नाही,
नाही हो, नाही हो शेठ, 45ला घेत नाही ते.
करा हो शेठ, 41,000 रुपयाला.
36,000 रुपयाला ताप मारा आता, तुम्ही बोलू नका काही. मारा मारा.
नाही दादा, मी
नाही गडा, मग नाही, मग नाही होत,
काय
गिरायकाला तोडत नाही. लई लई फरक आहे, लई फरक आहे, लई फरक आहे.
मग होत नाही मग. अहो 41,000 रुपयाला करा हो शेठ, करा हो,
तुम्ही शिजवणार, दुसरा खाऊन घेणार, मजाक नाही.
नाही हो, नाही हो, नाही नाही
करा 41,000 रुपयाला करा. औषध नाही शेठ मग.
नाही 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 नाही
बरं 45, 44, 43, 42.
हो शेठ, 1 कमी 40ला नाही घेत, आपल्याला माहिती आहे.
इकडे या ना तुम्ही असं.
नाही घेता ते, तुम्ही द्या फक्त, तुम्ही द्या फक्त, बोलायची गरज नाही आहे.
नाही नाही
त्यांचं म्हणणं आहे, कोणी म्हणतं 41 वर करा, कोणी म्हणतं 41 वर करा, कोणी म्हणतं 39 वर करा, आणि ते म्हणतं 38 वर करा.
नाही 41 नाही.
सर्वांचं म्हणणं आहे, पण माझं म्हणणं आहे एका जणाने पुढे यावं आणि व्यवस्थित बोलावं, मी थाप मारणार आहे.
मी घेऊन जातो. काय जाऊ
असं
या हो,
काय बाबा, बोलायचं नाही बरं, बोलायचं नाही, सांगितलं तुम्हाला, काहीच बोलायचं नाही,
असं इकडं वा, इकडं वा, थोडा पुढे. हॅलो,
भाऊ दोन्ही कोणा बोल म्हणजे मग.
बोलायचं नाही.
हा?
41 बी नाही, 45 बी नाही, नाही
नाही
बोला हो, बोला ना तुम्ही, बोला ना, त्यात काय लागेल.
45.
नाही नाही होत. 41 बी 45 काहीच होत नाही. हे पक्के पक्के 40,000 ठोकून दिले मी डायरेक्ट.
हो 40,000.
काहीच बोलायचं नाही, काहीच बोलायचं नाही, जाऊ द्या, ठोकले. हा घेतले सांगा कोणी टायमाला. हो का?
1,01,000,
तुम्ही 500 भेटणार नाही, 500 भेटणार आहे.
1,01,000. बघा जनतेचं प्रेम बघा, आपल्या नावावर आल्यावर वापस नाही.
वापस नाही.
लवसंख्यावर आले ते 1,01,000ची थाप आहे.
थाप आहे.
फक्त त्यांच्या जोडी घेऊन 40,000 घेतलेले, 40,000.
हा, 40,000.
नाव सांगा तुमचं.
कमी नाही जास्त नाही, आता.